नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सामाजिक कार्यकर्त्या पौर्णिमा विनोद उपाध्याय यांची तळेगाव दाभाडे शहर उत्तर भारतीय आघाडीच्या अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष गणेश तात्या भेगडे आणि तळेगाव शहर भारतीय जनता पक्षाचे प्रभारी अध्यक्ष संतोष दाभाडे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. पौर्णिमा उपाध्याय यांनी यावेळी बोलताना पक्षाचे विचार आणि योजना तळेगाव दाभाडे शहरातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्याचे वचन दिले. तसेच पक्ष संघटनेला अधिक मजबूत करण्यासाठी त्या प्रयत्नशील राहणार असल्याचे सांगितले. यावेळी भाजपा मावळ तालुका निवडणूक प्रचार प्रमुख रवींद्र भेगडे, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र दाभाडे, ज्येष्ठ नेते सुरेश झेंड, इंदर ओसवाल, राजेंद्र जांभुळकर, दत्तात्रय माळी, सुधाकर देशमुख, रशीद शिकीलकर, भारतीय जनता पक्ष तळेगाव शहर कार्यकारिणी व महिला आघाडी शोभा भेगडे, महिला शहर अध्यक्षा शोभा परदेशी, उत्तर भारतीय आघाडी कार्यकारिणी सदस्या पुष्पा पाठक, आरती सहानी, तनुजा दाभाडे, वंदना दाभाडे, तळेगाव स्टेशन विभाग भाजपा शहराध्यक्ष निर्मला पोटे, मृदुला भावे, स्मिता पोरे, संध्या जाधव, उज्ज्वला भेगडे, कीर्ती लोणकर, रुपाली भेगडे, मीना भेगडे, युवा मोर्चा व विविध आघाडी अध्यक्षा, पदाधिकारी व कार्यकारिणी स्वप्नील भेगडे, गौरव गुंड, संजय दाभाडे, सुनील कांबळे, सुधीर खाबोटे, गजानन राजहंस, विनोद उपाध्याय, सतीश पारगे, सोमनाथ त्रिंबके, अमेय जैन, रोहन जाधव, रुपेश गायकवाड, संदीप सावंत, मंगेश चोपडे, प्रवीण राजपूत, नंदकिशोर कावडे, प्रवीण यनबुरे, महेश पठाडे, अश्विन पाठक, अमित जाधव, ईश्वर पाटील, अनिल कुमार आदी कार्यकर्ते यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.